नमस्कार सर्वांना. बघा, हे आम्ही आज आन शेतामध्ये आलेलो आहोत. हे बघा, हे सूर्यफुलाचं झाड आहे. शक्यतो आता सूर्यफुलाचे झाड कुणाला बघायला मिळत नाहीत, आपण फोटोमध्येच पाहतो. हे बघा, हे सूर्यफुलाचे झाड आहेत आणि हे छोट्या छोट्या कळ्या येतात सूर्यफुलाला. हे सूर्यफुलाची मोठी कळी आहे आणि ह्याच्यानंतर ते फुलून पिवळे दिसतात पण आपल्याला. हे बघा, हे मुगाच्या शेंगा आहेत, मुगाचे झाड आहेत आणि हे मुगाला भरपूर अशा शेंगा आलेल्या आहेत. मुगाच्या शेंगा खाण्यासाठी आम्ही गावाकडे आलो आहोत आज. हे मुगाला अशा भरपूर अशा शेंगा आलेल्या आहेत. आणि हे बघा, हे पिवळे फुलं जे दिसतात आपल्याला, हे पिवळे फुलांची झाडं कशाचे आहेत तर हे आहेत कारळाचे. जसं तिळाचे झाडं असतात तसे कारळाचे झाडं असतात. कारळाच्या झाडाला पण पिवळे पिवळे फुलं येतात. हे भेंडीचे, भेंडीला पांढरे फुलं येतात आणि हे भेंडीचे झाडं आहेत आणि हे भेंडीला भरपूर अशा प्रमाणात भेंडी लागलेली आहे. गावाकडे आता भरपूर प्रमाणामध्ये शेतामध्ये आता भाजीपाला असतो. तर भेंडी या काही चवळी आहे. हे चवळीला वर शेंगा येतात, असं त्याच्या शेंड्यावर शेंगा येतात. तर हे पांढरे पांढरे फुलं आणि त्याच्यावर आलेले ह्या चवळीच्या शेंगा आहेत. तर हे आपल्याला शेतामध्येच पाहायला मिळतात. आणि हे आहे मूग. मुगामध्ये भरपूर प्रमाणात शेंगा लागलेल्या आहेत. मुगामध्ये जाऊन शेंगा तोडून खाण्याची मजा काही वेगळीच असते. तर हे बघा, मी शेंगा तोडून खात आहे आणि शेंगा भरपूर प्रमाणात अशा लागलेल्या आहेत. मुगामध्ये जाऊन शेंगा तोडून शेतामध्ये बसून खाण्याची मजा काही वेगळीच असते. त्याच्यामुळं आम्ही आज सुट्टीचा दिवस म्हणून शेंगा वगैरे खायला आलेले आहोत गावाकडं. हे बघा, हे सूर्यफुलाचे झाड आहेत मध्ये. हे बघा, किती छान असं फुललेलं आहे सूर्यफुलाचं फूल. हे आत्ता शक्यतो बघायला मिळत नाहीत, फक्त शेतकऱ्यांकडेच मिळू शकतात ते. हे बघा, आता हे बाजरी आहे. बाजरीला भरपूर असे कणस आलेले आहेत आणि ते बाजरीला आता ते कणसाला फुलवारा म्हणतात त्याला, जे त्याला पण फुलं लागतात, ते फुलवारा आलेला आहे. हे फुलवाऱ्यामध्ये आहे बाजरी. हे बघा, बाजरीला भरपूर प्रमाणात कणसं आलेले आहेत. आणि हे बघा, आता हे जवळपास पंधरा ते वीस दिवसामध्ये हे पूर्ण परिपक्व होणार आहे आणि ते पुन्हा नंतर काढायला पण येतं पुन्हा नंतर. हे बघा, किती कणस आलेले आहेत. भरपूर प्रमाणामध्ये आता शेतामध्ये वेगवेगळे कणसं खायला आलेले असतात. हे बाजरीचे कणसं पण आपण थोडं पकल्यानंतर आपण त्याचा हुरडा करून खाऊ शकतो. हे बघा, किती कणसं आलेले आहेत. हे बघा, हे बा छोटे छोटे दिसतात ते फुलं आहेत, ते बाजरीचे फुलं असतात. त्याला आपण आम्ही शेतकरी फुलवरा म्हणतो त्याला. तर ते ते फुलवरा निघून गेल्यानंतर त्याच्यामधून त्याला दाणे भरायला सुरुवात होतात. हे बघा, हे कपाशीचे झाड आहेत. हे आता कपाशी झाडाला आता फुलं बोंडवा लागायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता त्याला छोटे छोटे दिसायलेले आहेत, ते फुलं लागत आहेत आणि फुलं लागल्याच्या नंतर लगेच ते बोंड लागायला सुरुवात होतात. आता ह्यांची भरपूर प्रमाणात उंची वाढलेली आहे सध्या. आता पाऊस भरपूर झाला असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात भरपूर प्रमाणात आनंद झालेला आहे. हे पहा, तिथंच सगळे बसलेले आहेत आणि भरपूर प्रमाणामध्ये आता हिरवं शेतामध्ये पसरलेली आहे. हे कापसाचं आणि तुरीचे शेत आहे. किती छान असं वाटतं शेतामध्ये आल्यानंतर. तर पहा.